नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. दिवाळी म्हटलं की गोडधोडाचं वेडच लागलेलं असतं आणि त्यातली सर्वात आवडती खुसखुशीत गोड आणि तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी. आज आपण पाहणार आहोत अगदी सोपी परफेक्ट दिवाळी स्पेशल शंकरपाळी रेसिपी. ही रेसिपी एकदा करून बघा, मग दरवर्षी ह्याच पद्धतीने शंकरपाळी कराल याची मला खात्री आहे. चला तर मग बनवूया घरच्या घरी खमंग आणि गोड खुसखुशीत शंकरपाळी आणि या दिवाळीत घरभर दरवळू दे आनंदाचा आणि गोडवाचा सुगंध. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भरपूर टिप्स आजची रेसिपी सांगितली, त्यामुळे जरूर शेवटपर्यंत पहा. आता वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण मी तुम्हाला सांगितले. सुरुवातीला वजनी प्रमाण आपण पाहूयात. एक किलो मैदा घेतला आहे मी, त्यासाठी पिठी साखर मोजून घेतली दोनशे पन्नास ग्रॅम. अगदी परफेक्ट प्रमाणात जर तुम्ही हे साहित्य घेतलं ना, खूप सुंदर चवीची ही खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवून तयार होतात. दोनशे पन्नास ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे, दोनशे पन्नास एम एल पातळ तूप घेतलेले आहे आणि दोनशे पन्नास एम एल दूध घेतलेलं आहे. दुधाऐवजी पाणी देखील वापरू शकता किंवा निम्मे दूध निम्मे पाणी देखील आपण वापरू शकतो. फक्त दूध वापरताना कुठली काळजी घ्यावी हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि चिमूटभर मीठ वापरणार आहे मी. मिठामुळे शंकरपाळीला चव अतिशय सुंदर लागते. आता वाटीचं प्रमाण आपण बघूयात. पाच वाट्या मैदा घेतला आहे, त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर आणि एक वाटी पातळ तूप आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे किंवा पाणी वापरू शकता आणि दोन चिमूट मीठ. आता वाटी मी एक सेट करून घेतली होती. तुम्ही कुठलेही भांडं घ्या, एक किलो मैदा हा त्या भांड्याने पाच भांडी भरली पाहिजेत, एवढा आपण असं आपण भांडं सेट करायचं. आता वाटी तुम्ही पाहू शकता, मी अजिबात दाबून भरलेली नाही, असं अलगद मैदा टाकलेला आहे आणि वर शीख लावूनपर्यंत त्याला मोजला आहे. या पद्धतीने मैदा पाच वाट्या मोजून घेतला मी, त्याच वाटीने दूध, पाणी आणि तूप हे मोजून घेतलेले. आता हे सगळं साहित्य आपलं तयार झालं. आता साखर आणि दूध एका पातेलीमध्ये कोमट करून घ्यायचं आहे. उकळी आणायची नाही आपल्याला. उकळी जर आणली ना, दुधामुळे जास्त साखर असल्यामुळे हे दूध फाटू शकतं, खराब होऊ शकतं. जर पाणी असेल ना तर उकळी आणली तरी चालेल, पण दूध आहे त्यामुळे उकळी नाही आणायची, फक्त कोमट करून घ्यायचं. आणि पिठी साखर असल्यामुळे लगेच विरघळते ती, आपल्या हाताला सोसेल ना इथवर आपल्याला कोमट करायचं आहे. आता दूध आणि साखर कोमट करायला ठेवली. एका पातेलीमध्ये तूप घेतलेले, त्याला कडकडीत गरम करायचं आहे आपल्याला. असं कडकडीत तुपाचं मोहन दिल्यामुळे खूप छान खुसखुशीत हे शंकरपाळी बनवून तयार होतात. आता अगदी चिमूटभर मीठ घेतलेले ते टाकलं आधी आणि गरम तूप असतानाच ह्या मैद्यामध्ये टाकलेले. आता तूप गरम असल्यामुळे हाताला भाजेल म्हणून मी चमच्याने मिक्स करून घेतले सुरुवातीला.
सगळं तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि हाताने हाताला सोसेल त्यावेळेस अगदी दोन एक मिनिटात मी हाताने हे मोहन चोळून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीने सगळीकडे तूप लागलं गेलं पाहिजे. ह्या पद्धतीने चोळणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे खूप खुसखुशीत आपले शंकरपाळे होतात आणि तळताना तळताना एकसारख्या रंगाचे होतात, कारण तूप सगळीकडे लागलेलं असतं म्हणून. आता सगळं तूप चोळून झालेलं आहे मैद्याला. साखर छान विरघळली, कोमट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी बोट घातलेलं आहे, अजिबात गरम लागत नाही, थोडं कोमट लागतंय हे दूध. आता हे सगळं लागतंय, सगळं थोडं थोडं टाकत हा मैदा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. आता कोमट असतानाच आपल्याला हे दूध टाकायचं आहे. अगदी जास्त कडकडीत जर तुम्ही पाणी वापरत असाल तर जास्त कडकडीत जर आपण दूध पाणी टाकून जर हे पीठ भिजवलं ना तर अशा वेळेस शंकरपाळी तळताना खूप तेल शोषून घेतात आणि खूप तेलकट होतात. जरी तुम्ही पाणी वापरत असाल तरी कोमट वापरा आणि दूध वापरत असाल तरी देखील कोमट वापरा. म्हणजे थोडक्यात आपल्याला साखर विरघळली की लगेच गॅस बंद करायचं आहे, थोडं कोमट होऊ द्यायचं, मग आपल्याला मैद्यात टाकायचं आहे. आता व्यवस्थित मळून घेतले मी, सारखे गोळे करून घेतले चार पाच, बाकीचे झाकून ठेवलेत आणि एक मी लाटायला घेतलेला आहे. आता लाटताना त्याला अगदी कणकेप्रमाणे चोळत बसायचं नाही, ते मैद्यामुळे असं रबरासारखं होतं. असा मिळवून आणायचा, दाबून दाबून गोल गोळा करायचा आणि लाटायला घ्यायचं. आता जे दूध, पाणी आणि तूप आपण घेतले त्यामुळे अगदी परफेक्ट घट्ट पातळ हा गोळा तयार होतो. जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत वाटत असेल ना तर तुम्ही थोडंसं दुधाचा हात लावून याला परत मळून घेऊ शकता, पण शक्यतो एवढ्या प्रमाणात अजिबात गरज पडत नाही. असं घट्टच आपल्याला लाटून घ्यायचं असतं, त्यामुळे खूप खुसखुशीत ही शंकरपाळी होतात. आणि जे साखरेचं प्रमाण घेतले ना ते अगदी परफेक्ट गोळीचं येतं, गोळ्याला येतं. जर तुम्ही जास्त गोळ खात असाल तर थोडी म्हणजे जवळजवळ सव्वा वाटीच्या मापात घेऊ शकता, सव्वा वाटीपेक्षा जास्त साखर घेऊ नये, त्यामुळे शंकरपाळी कडक होतात. पण एक वाटी मापाची अगदी परफेक्ट ही गोळीला शंकरपाळी होतात. आता मी मोठी पोळी लाटून त्याचे पूड तयार करून घेतलेत, परत हाताने उंडा दाबून परत त्याला लाटायला घेतलेले. या पद्धतीने पूड केल्यामुळे भरपूर अशी खुसखुशीत होतात ही शंकरपाळी, छान लेअर पडण्यास छान मदत होते. त्यामुळे मी पूड करून लाटून घेतलेले, अगदी जास्त पातळ केलं नाही, मध्यम जाडीची सगळी पोळी लाटून घेतली. आता लाटल्यानंतर कडेचा तडे असलेला भाग मी काढून घेतलेला आहे. थोडा चौकोन आकार दिल्यामुळे कमी निघतो तसा भाग, एकसारखा आकार यावा म्हणून आजूबाजूचं काढून घेतलं मी आणि नंतर हव्या त्या आकारात असे चौकोन डायमंड शेपचे शंकरपाळे करून घ्यायचे. सगळे शंकरपाळे एकत्र लाटून मग तळायला घेतलं तरी देखील चालतं, कारण एकमेकाला चिपकत नाही हे शंकरपाळे, किंवा थोड्या वेळाने तळले देखील तरी देखील काही फरक पडत नाही. त्यामुळे मी सगळे शंकरपाळे लाटून घेतलेली आहेत, अशी मध्यम जाडीची ठेवली आहेत, जास्त पातळ नाही किंवा खूप जाड नाही.
बाजूला मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता तेल परफेक्ट तापणं खूप गरजेचं आहे. अगदी धूर निघेपर्यंत आपल्याला तापवायचं नाही किंवा खूप कोमट देखील ठेवायचं नाही. असं थोडं कणिक टाकून बघायची, लगेच वरती आली ना बुडबुडे येऊन मग आपण शंकरपाळी टाकायची. आता शंकरपाळी टाकताना एक काळजी घ्यायची, भरपूर असं कढई भरून आपण शंकरपाळी नाही टाकायची, त्यामुळे तेलाचं ट्रा टेम्परेचर खूप कमी होतं आणि खूप शंकरपाळी ही तेल शोषून घेतात, त्यामुळे तेलकट होतात किंवा विरघळण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे थोडी थोडी शंकरपाळी तळायची. शंकरपाळी टाकल्या टाकल्या मोठा गॅस करायचा अगदी मिनिटभरासाठी आणि नंतर गॅस मंद ते मध्यम गॅस ठेवून हळूहळू चमच्याने फिरवत हे शंकरपाळी तळून घ्यायची. आता तळताना सोनेरी रंगावर तळायची, त्यामुळे छान खुसखुशीत ही शंकरपाळी होतात. अगदी काळी तळू नये, त्यामुळे करपटलेली चव लागू शकते आणि पांढरट तळू नये, त्यामुळे पोटात कच्ची राहून नंतर मऊ पडतात. त्यामुळे छान सोनेरी रंगावर मंद ते मध्यम गॅसवरती तळून घ्यायची. मस्त खुसखुशीत ही शंकरपाळी बनवून तयार होतात. चवीला अतिशय रुचकर लागतात. दूध आणि साजूक तुपामुळे छान चवीचे होतात आणि साखरेचं प्रमाण योग्य असल्यामुळे परफेक्ट गोळीची ही तयार होतात. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा आणि कशी वाटली ती मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आजची रेसिपी मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी जरा देखील आवडली तरी व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि मित्र नातेवाईकांमध्ये शेअर नक्की करा. तुम्हा सगळ्यांना माझं एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट जरूर करा आणि हो, हाईप करायला विसरू नका. चला तर मग असे छान रुचकर सुंदर झटपट पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. चला तर मग पुन्हा भेटूया.